नमस्कार सर्वांना, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये, तसेच आपल्या चॅनलवरती. तर आता या ठिकाणी वाजलेले आहेत दुपारचे अडीच. आता पिल्लू स्कूलवरून आल्यानंतर पहिले त्याला फ्रेश वगैरे केलं, त्याच्यानंतर कपडे वगैरे चेंज केले आणि यशस्वीला झोपी लावलं. आणि यशस्वी झोपल्यानंतर म्हटलं थोडा वेळ बसावं, तर लगेच हा बॅग घेऊन आला, आई माझा अभ्यास घे. कारण की रोजचं त्याला माहीत झालेलं आहे, ज्यावेळेस यशस्वी झोपते त्याच वेळेस मी त्याचं होमवर्क करून घेत असते. त्याचं कारण की दिवसभर एवढा खेळतो वगैरे आणि बाहेर वगैरे पण घेऊन जाते त्याला मी बऱ्याच वेळा गार्डनला, हरिपाठाला. आणि कधी कधी शक्य झालं तर मी तुमच्यासोबत शेअर करते. कधी कधी मोबाईलवरती शूट करायला जमत नाही, कारण यशस्वी पण कडेवर असते आणि विहानकडं पण लक्ष द्यायचं असतं. आणि त्यातल्या त्यात जसा जसा वेळ मिळेल आणि मला पॉसिबल होईल तेव्हा तेव्हा मग मी व्हिडिओ शूट करून ते तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि मग त्याच्यामुळं मग पूर्ण दिवस असाच जातो आमचा. आणि मग तो दमतो आणि दमल्यानंतर रात्रीचं मग त्याला झोप येते आणि मग झोप येत असल्यावरती होमवर्क काय व्यवस्थित करत नाही, चिडचिड करतो. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी मग परत मला जेवण वगैरे पण बनवायचं असतं, परत यशस्वीकडं पण बघायचं असतं आणि त्याचे बाबा पण ऑफिसवरून थकून येतात. मग ते आल्यानंतर त्यांना परत त्याचा अभ्यास घ्यायचा म्हटल्यानंतर एकतर विहान पण दिवसभर खेळून खेळून दमलेला असतो आणि ते पण ऑफिसवरून येऊन थकलेले असतात. त्याच्यामुळे मग दोघांचा पण संध्याकाळी म्हणजे एवढा मूड नसतो अभ्यास करायचा आणि अभ्यास जो घेईल त्याचा पण घेणाऱ्याचा पण एवढा काही मूड नसतो, ते पण थकलेले असतात. त्याच्यामुळं मग मी दिवसभरात वेळ काढून जमेल तसा त्याचा अभ्यास करून घेते. अभ्यास म्हणजे तोच की जो स्कूलमध्ये होमवर्क वगैरे दिला जातो तेवढाच, त्याच्या व्यतिरिक्त तर मी काही आता त्याचं घेत नाही. बाकी वेळ त्याला खूप खेळू देते, बाहेर सोडते, कंटिन्युअसली बाहेर वगैरे घेऊन जाते. यशस्वी जरी लहान असली तरी पण मग मी त्याला असं घरामध्ये कोंडून वगैरे ठेवत नाही. त्याचा वेळ त्याला पूर्ण देते, यशस्वीचा वेळ यशस्वीला देते. त्याच्यानंतर घरातली जी कामं आहेत ती पण मी माझ्या वेळेत पूर्ण करून घेते. आणि प्लस हे सगळं करताना मी माझा स्वतःकडं पण वेळ देते, माझ्या स्वतःकडं अजिबात दुर्लक्ष करत नाही. मग त्याच्यासाठी फक्त एवढं की व्यवस्थित टाईम मॅनेजमेंट करायला लागतं, मग सगळ्या गोष्टी आपोआप व्यवस्थित होतात. दोन मुलांना बघून ज्यावेळेस आपण घर सांभाळत असतो त्यावेळेस सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत आपलं कंटिन्युअसली काम चालूच असतं. पण ते काम जर आपण हसत आणि आनंदाने केलं तर त्या कामाचा अजिबात कंटाळा येत नाही. आणि कितीही काम हसत आनंदाने केलं तर मान्य आहे थोडंफार थकवा वगैरे जाणवतो, पण मुलांसाठी ते काही वाटत नाही, कारण मुलांना व्यवस्थित वेळेत जेवण देणं, त्यांच्या वस्तू जिथल्या तिथं ठेवणं, त्यांचे कपडे वगैरे व्यवस्थित वॉश करणं किंवा त्यांना खाण्यापिण्यासाठी वस्तू काहीतरी बनवणं, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे करण्यात प्रत्येक आईला हा आनंदच वाटतो. त्याच्यामुळं मग त्या कामांचं एवढं काही वाटत पण नाही, भले मग आपल्याला आराम मिळाला नाही तरी. माझं पण आता सध्या सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कंटिन्युअसली बिझी शेड्यूल आहे. म्हणजे स्वतःचं आणि घरातली सगळी कामं करता करता नवीन नवीन काय काय शिकता येईल याच्याकडं पण मी लक्ष देते. वेळ मिळत नाही, पण ज्यावेळेस मुलं झोपतात रात्रीचं त्याच्यानंतर मग मी एखादा तास वेळ काढते आणि काहीतरी नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करते. आणि आता सध्या असं होतं, सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत नॉनस्टॉप माझी कामच चालू असतात. कारण की सकाळी विहानला स्कूलला जायचं असतं, मग त्याचं सगळं आवरायचं, त्याला स्कूलला नेऊन घालायचं, त्याच्यानंतर परत दुपारपर्यंत सगळं घरातली कामं करून, यशस्वीचं आवरून, तिला आंघोळ वगैरे घालून, घरातली कपडे, भांडी, फरशी, नाही म्हटलं तरी भरपूर कामं असतात घरात करायला. ती सगळी कामं करून परत मग देवपूजा वगैरे पण करायला लागते. त्याच्यानंतर बाहेरचा पोर्च वगैरे पण मला स्वतःच पुसायला आवडतं आणि एक दिवस जरी ते स्किप केलं तर म्हणजे खूप असं चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. त्याच्यामुळं म्हणजे असं पूर्ण दिवसाचं एक शेड्यूल ठरलेलं आहे आणि त्या शेड्यूलप्रमाणे माझी डेलीची कामं मी करत असते आणि त्याचा मला अजिबात कंटाळा येत नाही. फक्त असं होतं की संध्याकाळचे सहा वाजले की खूप झोप यायला लागते आणि हातपाय पण खूप दुखतात, कारण कंटिन्युअस नॉनस्टॉप सकाळपासून संध्याकाळ उभं राहायला लागतं मुलांमुळं. पण मग संध्याकाळी पण परत थकलं असलं तरी पण आराम तर काय करता येत नाही, कारण की संध्याकाळी परत जेवण वगैरे बनवायचंच असतं. म्हणजे असंच सध्या माझं शेड्यूल चालू आहे. आणि मग मी ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत याच्यासाठी शेअर करते, कारण माझ्या पण भरपूर मैत्रिणी आहेत. त्या मैत्रिणी म्हणतात, तू दोन मुलांचं रुटीन कसं म्हणजे हँडल करते, कसं सांभाळते. तर मग मी त्यांना पण ह्याच गोष्टी सांगते, केलं की सगळं होतं आणि नाहीच करायचं म्हटलं तर मग काहीच होत नाही. फक्त स्वतःच करण्याची जिद्द पाहिजे आणि आवड पाहिजे आणि प्रत्येक काम आवडीने करता आलं पाहिजे. पण प्रत्येक काम जर आपण फक्त म्हणजे असं टेन्शन घेऊन केलं किंवा कंटाळा येऊन केलं तर मग सगळ्याच गोष्टी अवघड वाटतात, असं मला वाटतं. आता प्रत्येकाचे अनुभव हे वेगवेगळे असतील. तर आता विहानचा स्टडी झाल्यानंतर आम्ही आलेलो आहोत खाली, कारण की मी त्याला म्हटलं होतं आज मी तुला खाली घेऊन जाईल, हरिपाठाला जाऊ किंवा मग तू गार्डनमध्ये खेळ. तर मग तो म्हटला ठीक आहे. मग आज पहिल्यांदा यशस्वीला आणलं आहे. इथून मागे पण एकदा दोनदा आणलं होतं, एकदा चतुर्थीच्या दिवशी आरतीसाठी आणि त्याच्यानंतर दहीहंडी होती आत्ता त्या दिवशी दहीहंडीला आणलं होतं. दोन दिवसापूर्वी मी दहीहंडीचा आणि कृष्ण जन्माचा लाईव्ह तुमच्यासोबत शेअर केलेला. ज्यांनी कोणी बघितला नसेल त्यांनी नक्की आपल्या चॅनलवरती लाईव्हमध्ये ते व्हिडिओ आहेत ते जाऊन बघू शकता. तर आता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत खाली. तर इकडे आहे हरिपाठ.
संध्याकाळी इकडे हरिपाठ असतो, तर त्या हरिपाठाला बघू यशस्वी आणि विहान दोघे पण जर बसले तर मी थोडा वेळ बसेल आणि ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
ज्ञानेश्वरा.
बसूया टाळ्या वाजवायला बसायचं का? तू माझ्यापाशी गाडी खेळत बस, मग थोड्या वेळाने जाऊ गार्डनला.
नाही.
त्यांनी हरिपाठाला बोलवले बाप्पा करायला आपल्याला. जायचं का? हं काढ चप्पल, काढ काढ चप्पल, काढ काढ लवकर. मी बसू? ते बघ
वा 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 वा, दिदी आली बाय का? दिदू कुठं आली तू?
तुला जरा हरिपाठाला आणावं, पण तो बसणार नाही.
कुठं आली तू? आली पडला होय. तुमचा हात लागला. माझा हात लागला तुला का गं शोनी माझी?
हा हा, हळू बोलायचं हरिपाठ चालू आहे. ये आपण बसू जरा वेळाने जाऊ ये. हा बस बस.
चल बोल इकडे. बाळ छोटू बाळ ना.
सहा महिन्याची होईल आता, अजून झाले एक तारखेला. उद्या आपण सायकल घेऊन येऊ
हा.
आणि सायकलची चाकं काढून आणू, म्हणजे तू, तू चालायला शिकशील ना.
आई तर काय करायचं सायकल कसं?
सायकलच्या दोन्ही साईडची व्हील्स काढू आणि मग रोज सायकल घेऊन येत जाऊ खाली, मग तू चालवायला शिकशील ना. हम्म, हम्म, सावकाश जा.
काढा बाळाला घास तोंडात घाला आणि तुम्ही.
हा घेतला घेतला, तुम्ही घ्या. विहान चल मी चालले.
आता खाली येऊन आम्हाला बराच वेळ झाला, हरिपाठाला बसलो बराच वेळ, त्याच्यानंतर गार्डनमध्ये विहान खेळला बराच वेळ आणि त्याच्यानंतर आता थोडंसं पाऊस येईल असं वाटत होतं मला, म्हणून म्हटलं बाळ भिजेल त्याच्यापेक्षा आपण लवकर घरी जाऊया, जेणेकरून पाऊस यायच्या आतमध्ये घरी पोहोचू. घर काय एवढं लांब नाही आहे, पण तरी पण विहान असतं तर वेगळी गोष्ट आहे, पण यशस्वी खूपच लहान आहे आणि तिला पावसाचे थोडे जरी थेंब लागले तरी ताप येऊ शकतो, सर्दी खोकला होऊ शकतो. त्याच्यामुळं मग पटकन मी आता गार्डनमधून निघाले, पण तरी पण पाऊस काय आला नाही. आणि मग विहानचं पण मन झालं की अजून थोडा वेळ खेळायचं आहे, मग म्हटलं चालेल इथं खेळ.
हा, हिला बी घ्या बरं का तुमच्याकडे.
<laughs> हम्म.
ऐ अ बाय,
दीदी ए स्वरा दीदी त्या बाळाला पण घे,
या बी घ्या खेळा हा.
फक्त तुम्ही हात नका लावू त्यांच्याला.
हा, हात लावायचं नाही, लांबून बघायचं. हा, हो, कशी खेळते.
विहान हँड फोल्ड कर, हात बांध चल लवकर.
हा,
हां
बॉल कोण खेळणार? मी खेळणार का?
<laughs> सगळं घेऊन यायचं आणि आपणच न्यायचं.
परत तिकडे खेळ आतमध्ये. हा.
हे बघ दीदी काय खेळती ग बाबू, हे बघ स्वरा दीदी, स्वरा दीदी, दादा दादा. माझी यशस्वी काय करते? यशस्वीला सगळं नवीन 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 दिसतंय, नवीन नवीन दिसतंय माझ्या यशस्वीला. मस्त पॅक पॅक होऊन आली यशस्वी स्वेटर घालून. दहीहंडीचं काढलं नाही वाटतं कालचं ना? दादा उठू नको इथून हा, दीदी पशीच बस. स्वरा त्याला जाऊन नको देऊ हा, मी इथंच आहे, हिला राऊंड मारते. यशस्वी कुठे चालली? राऊंड मारायला चालली, राऊंड मारायला चालली यशस्वी. हा हरिपाठाला गेलं होतं माझं बाळ, हरिपाठ ऐकत होतं, हरिपाठ ऐकत होतं माझं बाळ. थांबा कान उघडाय, आपण कान पॅक करू तुझा, नाही तर थंडी वाजेल ना. हा हरिपाठ ऐकत होतं आमचं बाळ. हरिपाठाला गेली होती तू? हरिपाठाला गेली होती. दादा कुठं बसला? दादा कुठं बसला? दादा विहान दादा दादा दादा. यशस्वी हरिपाठाला गेली होती. हा बाळा चल, पाऊस आला विहान.
हम्म इथंच बसणार ना? मग मी तिथं बसते. ओके. नको नको, ती दीदी रागवल. ती काय करते ते. हम्म दादा, ए विहान दादा, मी पार्किंगला थांबते, पाऊस यायला लागला, बाळ भिजल. हम्म पाऊस आला. आपण इथे थांबू. हा नकटे, हे नकटे. तर आम्ही तिकडे फिरत होतो, तिकडे असं वाटलं मला एक दोन पावसाचे थेंब पडले. मग म्हटलं अचानक जर पाऊस आला तर एकदमच येतो पट पटापट. त्याच्यामुळं मग आले मी इकडं पार्किंगला आणि त्याला सांगितलं मी पार्किंगला उभे राहते, तू खेळ तिथं. ते दीदीन ते खेळतात ते, तर तो तिथं बसलाय. म्हणजे छोटी छोटी मुलं बसलेली आहेत आणि बाकीचे मोठ्या मुली ज्या आहेत ते खेळतात, हे बघतात ते काय खेळतात कसं करतात ते. आणि इथून घर जवळ आहे, त्याच्यामुळं मग आम्ही इकडे आलो खेळायला, जेणेकरून पाऊस आला तर पटकन तो पण इकडं येईल. कारण की पावसात वगैरे थोडं जरी भिजले तर लगेच सर्दी, खोकला आणि ताप, आणि मुलांना थोडं काही झालं की ते खूप घर डोक्यावर घेतात आणि खूप त्रास देतात. त्याच्यामुळं मग खूप छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घ्यायला लागते. म्हणून आता आम्ही आलो इकडे. तर वातावरण बघा किती छान झालेलं आहे आणि हवा पण भरपूर सुटलेली आहे. आणि तिकडच्या साईडला हवा खूप आहे, पण इकडं आम्ही बसलो तिथं हवा थोडीशी कमी येत होती, कारण आजूबाजूला बिल्डिंग आहेत, म्हणून मग आम्ही इथं बसलेलो. तर तिकडं मुलं वगैरे क्रिकेट खेळतात ते आणि तिकडे पुढे गार्डन वगैरे आहे, तिकडं पण मुलं खेळतात ते. एवढी गर्दी नव्हती, कारण की आम्ही थोडं लवकरच आलो होतो आणि अजून थोड्या वेळाने आलो की मग खूप गर्दी होते आणि खूप गर्दीत आलं ना मग दोघांना पण हँडल करणं खूप मुश्किल होतं. त्याच्यामुळं मग आता सध्या आम्ही एवढ्या लवकर आलो.
दादा बसलाय तिकडं. काय झालं? काय चावलं? मच्छर चावला? टोपी नाही काढायची, टोपी नाही काढायची. बाळा चल विहान, विहान चल, आता उद्या घेऊन येईल मी तुला परत. चला चला, चल, चला चल लिफ्टकडं चल.
ते माझी
टोप टोपी घाल डोक्यात, हवा लागते कानाला.
ते ते फ्लावरची भाजी करायला घे.
टोपी घाल ना डोक्यात. थांब मी घालून देते, थांब. हम्म चला.
फ्लावरची भाजी करायला घेतलं.
हो का?
मी घेतलं ते.
फ्लॉवर्सची भाजी करायची का आता? हम्म टोपी काढू नको. फ्लॉवर्सची भाजी करायची.
उद्या करायची, उद्या उद्या स्कूलला जायला.
ओके. काय ग पिल्लू, दमली तू? यशस्वी, ए यशस्वी, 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 यशस्वी पण दादावानी फिरायला जायला लागली आता. विहान पण साडेपाच महिन्याच होता तेव्हापासून खाली येतोय फिरायला, आणि यशस्वी पण आता सहा महिन्यांची झाली, आता ती पण यायला लागली फिरायला. चल बाळा, कोपऱ्यात उभं राहायचं. ओ
झिरोला द्यायचे मला.
झिरोला काय करतो आता? आता घरी जायचं.
वन वन वर द्यायचे, वन वर.
माझ्या विहान दादा, माझी यशस्वी दीदी फिरून आली, फिरून आली. खुश का आता? हम्म चल बघ मांजरी बघ, तिला नको देऊ, तिला नको देऊ. चल लवकर, चल चल चल. ती घा घाबरते ती.
गेले गेले गेले.
चल चल लवकर.
इधर हे फ्लावरची भाजी बनवायला ते ठेवून द्या.
बर,
फ्लावरची भाजी आमच्या घराच्या.
काय?
खुश झालं बाळ, खुश झालं.
हो, काय ते सोनू?
कोण आलं बाबू? कोण आलो? कोण आलं यशस्वी? बाबाले.
हो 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 हो.
आम्ही गार्डनला गेलतो, गार्डनवरून आलो.
हम्म.
हम्म आता आमचं पिल्लू बसलं इथं, झोपलं होतं, उठली. इकडं लसूण सोलते. काय पडलं? हो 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 बाबा फ्रेश होऊन येतात. हा तुम्ही जा बरं, लगेच रडन ते. गेले बाबा, बाबा गेले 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 बाबा. हा हा यशस्वीचा व्हिडिओ काढते, पण मी लपून व्हिडिओ काढते, तिला कळून देत नाही मी तिचा व्हिडिओ काढते. मोबाईलची सवय लागली ना मग लय अवघड होईल. चला आता वरण भाताचा कुकर लावलाय आणि लसूण ऑलरेडी फ्रीजमध्ये खूप सारा सोलून ठेवलेला आहे, पण तरी रिकाम्या वेळेत बसल्या बसल्या मी असं लसूण घेऊन सोलत बसते, म्हणजे मग रिकामं बसण्यापेक्षा काहीतरी काम होतं. आणि आता चपाती वगैरे. काय लागली रडायला, लागली रडायला लगेच. नुसतं घ्यायला पाहिजे, नुसतं घ्यायला पाहिजे एका पोरीला. हम्म नुसतं घ्यायला पाहिजे एका पोरीला, ह्या पोरीला. ए अद्वैत तू इकडेच थांब, तिकडे गेला का तो आणेल, इकडे गेला का तू आणायचा. तर यशस्वी बसली आतमध्ये तिच्या बाबांजवळ आणि हा आलाय आता बाहेर फुटबॉल खेळायला.
अरे टाक. टाक ना.
पायाने मारू यान, हळूच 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 बोटांना लागल भिंत.
बोटांना त्यांचं बोटाला लागते कधी कधी, कारण ते बास्केटबॉल आहे.
अरे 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 अरे.
आले आले, गेला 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 गेला.
तिकडे जाऊ नको, स्टेप्स कडे जाईल खाली.
मस्त काय.
हम्म खेळा.
मला मला मी इथे उभा राहतो.
<laughs> किती चाप्टर आहे. या दे तू इकडं,
अरे आता मग तुम्ही पाठीमाग टाकलं, बॉल कसं येईल मला टाकता?
इथे थांब.
आ
विहान घ्यायचा बॉल पायाजवळ ठेवायचा आणि मग मारायचा.
बघा, मला असं बी जमते आणि असं बी जमते
हम्म गुड. अरे वा छान
आणि असं बी जमते, असं बी जमते.
छान. पीटीला शिकवतात ना स्कूलमध्ये?
ते घाण करायची, त्याच्यात आत नाही आवाज करायचा.
हम्म विहान ते बाप्पाचं पण वरती ठेव.
ते बाप्पाचे पण.
जेवण बनवून झालं आणि वियांचे बाबा पण आले. आता त्यांनी यशस्वीला घेतले, म्हणजे खेळतात ते. कॅच घेताना भिंतीकडे जाऊ नका, भिंत लागल, भिंत खडबडीत आहे.
Catch! Catch, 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 catch. टाक माझं catch. Catch, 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 catch. नाही, कॅच नाही झालं, कॅच नाही झालं.
कॅच नाही झालं बाबू.
आउट. तुझं कॅच. कॅच नाही झालं माझं बी. माझं कॅच झालं नाही तर आपण असं केलं.
ना.
हा ना, हात वास बी करायचं. मी नाही लावलं हात.
हम्म. चला मांजर चाव.